नमस्कार, एस पी न्यूज चाकूरमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन बातमीसोबत स्वागत. लातूर घर हे शिक्षणाचं माहेरघर असून त्याच माहेरघरामध्ये लाखो रुपयाचा घोटाळा व करोडो प्रॉपर्टीचा भ्रष्टाचार उघडीस आणण्याचं काम या चापोली आणि लातूर या दोन्ही गावामध्ये आपले काही कार्यकर्ते उपोषणासाठी बसलेले आहेत. त्रिपुरा नेट पेपरचे घोटाळ्यासंदर्भात काही अ, आपले उपोषणकर्ते गायकवाड अ, नवनाथ बसलेले आहेत आणि कांबळे अ- अशोक हे सुद्धा बसलेले आहेत. त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया काय नेमकी हे जाणून घेण्यासाठी आपण आज थेट लातूरमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेलो आहोत. अ, काय सांगाल, त्रिपुरा अ, महाविद्यालयात नेट पेपर पेपर घोटाळा झालेला होता, त्या प्रसंगी तुम्ही काय सांगाल एकंदरीत?
सर्वप्रथम एस पी न्यूज चॅनलचे हार्दिक आभार. आमचा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. मी गायकवाड शीलरत्न नवनाथ, आमचे सहकारी कांबळे अशोक. आज जवळपास चौथा दिवस उपोषणाचा आहे आणि संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी आणखी तरी आमच्याकडे लक्ष दिलेले नाही. प- प्रथम मी तुम्हाला जाहीर करतो. आणि हे त्रिपुरा दोन हजार एकवीसचं जे मॅटर आहे ते आत्तापर्यंत आम्ही कलेक्टरला निवेदन दिले, एस पीला निवेदन दिले. त्या निवेदनाचं कुठलीही दखल एस पीनेही घेतलेली नाही, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतले. फक्त कागदपत्री इथं व्यवहार केला जातो. आणि जो पेपर फुटी करणारा पर्यवेक्षक सामदेव जोशी आहे तो त्यांच्याच कॉलेजमधला असून त्यांनी पेपर फुटला म्हणजे पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेचं दखल आतापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली नाही, एस पीनेही घेतलेली नाही. आमचं म्हणणं आहे, जे पत्रकारांनी प- परिषद घेऊन तुम्हाला सांगितलेलं आहे, रोड रोड फुट फुट सांगितलेलं आहे त्यांनी की पत्रकार परिषद घेतली, पैसे कसे घेतले, पेपर कसा फुटला, याचं सगळं विवेचन जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी दिलेलं आहे पेपर सहित सगळं. असं जर तुम्ही अ, पे- पैसे घेऊन जर पेपर फोडत असलो तर गोरगरीब विद्यार्थ्याचं काय?
कोण फोडलं पेपर, कोण फोडला असं तुम्हाला वाटतं?
गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना
तुमचा आक्षेप कुणावरती आहे?
त्रिपुरा महाविद्यालयातील जो पत्र पर्यवेक्षक म्हणून आहे सामदेव जोशी यांनी होनराव यांच्या सांगण्यावरून, संस्थेचे संस्थाचालक आणि कार्यकारिणी सदस्य यांच्या सांगण्यावरून तो पेपर फोडलेला आहे. आणि सु- सुलोचना केवळराम, प्रेरणा होनराव ह्या त्यांच्या सहभागी आहेत. यांची कठोरचे कठोर ते- तपासणी व्हावी, नार्को टेस्ट व्हावी, ही आमची मागणी आहे. आणि त्रिपुरा कार्य नेटसाठी बंद करण्यात यावं, त्रिपुरा नेट कार्यालय बंद करावं, त्रिपुरा कॉलेज कायमस्वरूपी, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी मागणी होत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आमच्यावर कुठले हल्ले होतील, काही होतील, पुन्हा पोलीस प्रशासन आम्हाला जॉब विचाराल किंवा त्यांनी दमदाटी करतील, यात मी भेणारा नाही. मी प्रथम आणि आण- आणखीदा सांगतोय, जिल्हाधिकाऱ्यांना सांगतोय, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय, पोलीस महासंचालकांना सांगतोय आणि इथल्या एस पीना बी सांगतोय. मी बार बार सांगतोय, मामाला डिवचण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आतापर्यंत तुम्हाला खेटले असतील, पण हा खेटणारा वेगळाच माणूस आहे. गायकवाड शीलरत्न नवनाथ म्हणतात मला. जय भीम, जय शिवराय.
चापोलीचा छत्तीस आर जमिनीचा घोटाळा हेही त्यांच्याकडेच आहे, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत. काय सांगाल चाप चापोलीच्या संदर्भात?
चापोलीचे हे जे प्रकरण आहे सर, ते दोन हजार चौदा पासून चालू आहे आणि त्याच्यावर बी आम्ही आतापर्यंत हे केले. डिसेंबर अठरा डिसेंबरला आम्ही साखळी उपोषणासाठी बसलो होतो. ते किमान सात दिवस बसलो होतो. त्या ठिकाणी आमच्या देवणी चाकूरचे तहसीलदार देवणीकर यांनी मागण्या पूर्णतः मान्य केलेल्या आहेत, पण त्या टायमाला फक्त फेर रद्द केला गेला. आणि ॲक्च्युली जी जमीन आहे ती ग्रामपंचायतची जमीन ती चाटे मंडळीच्या ताब्यात असून ती अतिक्रमण ताबडतोब ग्रामपंचायतच्या ताब्यात द्यावं आणि तिथलं अतिक्रमण हे करून संबंधितावर चारशे वीसचे गुन्हे दाखल करावेत. ते आमची मागणी आहे.
असं जर असं जर प्रशासकीय अधिकारी तुमच्यावर जर उपोषणाला हेळसांड करत असतील तर यापुढील तुमची तीव्र भूमिका काय असेल?
नक्कीच ह्याच्यानंतर आम्ही रोडवर उतरू आणि रोडवर उतरून पोलीस प्रशासनाला पुन्हा त्याची जबाबदारी धरावं लागेल. पुन्हा कुठलेही काही कारण झालं किंवा गोंधळ झाला याला संबंधित पोलीस प्रशासन जबाबदार येईल, इथे जिल्हाधिकारी जबाबदार राहतील आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री सुद्धा जबाबदार राहतील. कारण जोक नाही, मी आज चौथा दिवस आहे, प्रशासनाचं कुठलंही पाऊल उचललेलं नाही. ते दोन दोन उपोषण करतोय आम्ही सध्या, पण कुठल्याही याच्यावर फक्त कागदपत्रे तयारी केली जाते. काय तर लोकशाही नाही का? मग तुमचं सगळं राज तुमचंच दिसतोय आम्हाला. उपोषण करण्याचं काहीच नाही तुमचं, सगळं तुमचा हुकुमशाही दिसते मला.
नक्कीच जर यापुढील काही तीव्र आंदोलनाची काही रूपरेषेची दखल नाही घेतली तर यापुढील रस्त्यावर उतरू असे असे प्रतिपादन गायकवाड शिरतन यांचे आहे.
एवढेच नाही साहेब.
एस पी न्यूजसाठी मुख्य संपादक सुनील सह कॅमेरामन पवन, लातूर.
जय भीम, जय शिवराय.